हाय हॅलो, तर मग कसे आहात? बरे असतान, मस्त असतान, मस्त असायला हवं. तर मग माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आम्ही चाललो आहोत बाहेर, तुम्हाला दिसतच असन. चला तर मग मला व्हिडिओ तुमच्या संग शेअर पण करते आणि व्हिडिओ पण दाखवते तुम्हाला आम्ही कुठं चाललो तो. तुम्हाला थंबनेलवरून तर कळलंच असेल. तर मग आम्ही इथं चाललो होतो, मम्मी, मी, यश, बारकं बाळ. आणि इथं सगळे असे लाईनीने ना ट्रकच उभा होते, काय माहीत का म्हणून उभा होते ते माहीत नाही. आणि आजकाल थंड पण लई वाढलेली आहे, त्यामुळे मग आम्ही सगळं तिकडून चाललो, पॅक करून चाललो सगळ्यांना. आणि मग इथं आल्याच्या नंतर आम्ही आलो इथं देवीच्या मंदिरात. आम्ही याच्या आधी पण गेलतो, पण तेव्हा आहे ना आम्हाला उशीर लवकर गेलतो, पण मंदिर पण नव्हतं उघडं. हे आहे तुळजापूरच्या आईचं मंदिर, रामनगरमधलं खूप जुनं मंदिर आहे रामनगरमधलं. आणि मग इथं आधी आम्ही सगळ्यांनी दर्शनही केले. आणि आम्ही आधी तिकडे राहायचोत ना आधी, म्हणजे आम्ही लहान लहान असायचो तेव्हाच आम्ही म्हणजे इकडं गरबेती खेळायला आम्ही यायचो. मस्त वाटतं, सगळे असे मराठीचेच घर आहे तिकडं, सगळं मराठा म्हणजे आपलं गावाकडचं कसं वातावरण असतं सगळं तसंच वातावरण इथं. इथं रामनगरमध्ये तुळजा भवानीचं मंदिर आहे. आणि मग इथं यशला मग मी म्हणलं होतं यश व्हिडिओ करतं, मग त्याने माझा कसं तरी व्हिडिओ केलता. आणि आम्ही सगळ्यांनी इथं आधी पाया ते पडलो. आणि मग हे पहा इथं असलं पोस्टर आणि ती लावलेले, मस्त असं मंदिर तुळजापूरच्या आईचं. आणि मग त्यानंतर पाया पडल्याच्या नंतर मग आम्ही आलतो बांगड्या भरायला. बांगड्या भरायच्या होत्या असं तर पण सक्रातीला भरायच्याच होत्या, पण मम्मी म्हणली जाऊन चल आता चल. मम्मीला पण भरायच्या होत्या आणि मला पण भरायच्या होत्या. मग आम्ही आलो त्यांच्या इथं बांगड्या भरायसाठी. इथं जी दिसतंय तिथं इतक्या नव्हत्या बांगड्या चांगल्या, मग त्यांनी आम्हाला दाखवल्या होत्या 2 ते 4-5 प्रकारच्या बांगड्या दाखवल्या होत्या, ठसे ठसेच्या आणि त्या पण आम्हाला दुसरीच कंगनमधून आम्हाला पसंत पडली होत्या. तर ही एक कलर होता आणि एक दुसरा कलर होता, जी मम्मी घालती ती एक कलर आहे आणि एक दुसरा एक कलर होता. तसे दोन कलर होते. तर मग हे नंतर मला हे कलर घातला, म्हणजे दोघींची सेमच डिझाईन सेमच होती. आणि मग नंतर आम्हाला जायचं होतं एक मावशीच्या इथं. आणि इथं मग मी घेतलं होतं आरूला. आणि मग तिथं घराचं मग काय व्हिडिओ ती शूट केला नाही, फक्त जाताना तीच व्हिडिओ शूट केला.
चल गेट लावला.
पायऱ्याहून वर चढून जायचं होतं त्यांच्या घरी. त्यांच्या इथं जाऊन चहा पाणी पेलोत आणि मग परत घरी निघालोत. घरी जायला मग पण आम्हाला नव्हतं लई उशीर केला आम्ही, का की बाळ संगच होतं त्यामुळं.
किती कसे आले पाय पाय पाय.
मग घरी आल्यावर संध्याकाळच्या स्वयंपाकाला मग मम्मीने केलं तर हे तर मस्त आता जे जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे म्हणजे बटला, तर बटले तीच त्याची खिचडी केली. आणि इथं केली ती पालकची भाजी नव्हती, पालकची जी दुसरीच नाव पण माहीत नाही मला, त्याची भाजी केली ती. आणि ते दूध आणलं होतं, तर मग इथं दूध पण तापाय ठेवलं. इथं खिचडी चालू आहे. आणि आज मम्मीने केलं तर स्वयंपाक पण सगळा झालं होतं. आणि मग इथं करायचं होतं ऑमलेट, तर इथं ब्रेड टाकून ऑमलेट केली ती. चल तर मग व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका.